ते बाराच्या बोर्डामध्ये मुंबई महापालिकेच्या होते हे. त्यांनी आज काँग्रेसमधून आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत आणि साहेबांच्या कार्य कार्यशैलीवर अतुल वंजारी, कार्याध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश विमुक्त जाती व भटक्या जमाती विभाग, संतोष नाथ, उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस ओबीसी विभाग, त्यानंतर महेश कांबळे, सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, नाथ महेश कांबळे, सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, संतोष लोखंडे, उपाध्यक्ष दक्षिण मध्य मुंबई काँग्रेस. त्याचप्रमाणे व्यापारी मंडळाचे राजू मोर्चा, कपिल मेहता, रमेश संघवी, डी के संतोष, मोहनजी लोढा, सचिन खरे या सगळ्यांचा आदरणीय साहेबांच्या हस्ते या ठिकाणी प्रवेश होतोय. साहेबांना सन्मानित केलं जात आहे. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी पुढे या खालच्या बाजूला. राजू मोर्चा, कपिल मेहता, रमेश संघवी, लक्ष्मण कोठारे यांचा प्रवेश झालेला आहे साहेब. त्यांना तुमचा सन्मान करायचा आहे आणि नियुक्तीपत्र त्यांना तुमच्या शुभ हस्ते घ्यायचं आहे. राजू मोर्चा, कपिल मेहता, रमेश संघवी, डी के संतोष, मोहनजी लोढा, सचिन खरे. त्याचप्रमाणे नागपंथी गोसावी समाजाचे प्रदेश संघटक महेश खरे, प्रदेश सहसंघटक रतिलाल ईशी, अभिजित पवार, वैभव कांबळे, आरंभ प्रतिष्ठान प्रतिष्ठानाचे सदस्य अमित खोलसे, सतीश वाघमारे, सूर्यकांत वाघमारे या सगळ्यांचा शिवसेनेमध्ये सहर्ष स्वागत. भगवा झेंडा हाती देऊन आदरणीय साहेबांचा त्यांच्या त्यांचा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी केला जातोय. तुमचा एक ग्रुप फोटो घेतला जाईल, त्यानंतर मग आपण पनवेलचे प्रवेश चालू करू. पटकन घ्या. पनवेलची मंडळी तयार राहा. पनवेल गोसावी समाजाचे रतिलाल ईशी, महेश खरे, अभिजित पवार, वैभव कांबळे, अमित खोलसे, सतीश वाघमारे, सूर्यकांत वाघमारे यांनी व्यासपीठावर यायचं आहे. गोसावी समाजाचे ज्यांचे प्रवेश झाले त्यांनी कृपया व्यासपीठावरून खाली यावे. साहेब, हे सगळे गोसावी समाजाचे पदाधिकारी आहेत. नागपंथी गोसावी समाज, महेश खरे आणि त्यांचे सगळे सहकारी.
पनवेलकर मंडळीला विनंती करतो की आपण पण तयारीत राहा. व्यासपीठाच्या उजव्या बाजूने आपण यायचं आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांचा अमर रहे, अमर रहे, दिघे साहेब अमर रहे. शिवसेना मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय eknath shinde साहेबांचा. आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल, साहेबांनी मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये जी नागरी कामं केली, विकास कामे केली, त्या विकास कामांवर प्रभावित होऊन संपूर्ण महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता ही शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे. त्यापैकीच आज पनवेलचे मनसेचे काही पदाधिकारी आहेत. नितीन शिवदास काळे, महानगर सचिव मनसे पनवेल, पंढरी पवार राज्य उपाध्यक्ष व्यापारी सेना, त्याचप्रमाणे विनय चंद्रकांत कदम, डॉक्टर प्रशांत राजाराम कदम जिल्हाध्यक्ष रोजगार मनसे उत्तर रायगड, सोनल प्रशांत कदम शहराध्यक्ष महिला कम कळंबोळी, सोनल प्रशांत कदम शहराध्यक्ष महिला कळंबोळी यांचाही या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या हस्ते शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय. त्याचप्रमाणे सुनीता सोनावणेताई, राकेश भोईर उपतालुका अध्यक्ष पनवेल मनसे, प्रणव विठ्ठल कारखानीस शहराध्यक्ष खार खारघर मनसे, कैलास हरिमाळी उपतालुका अध्यक्ष पनवेल, विश्वास पाटील उपतालुका अध्यक्ष पनवेल, दिनेश मांडवकर उपतालुका अध्यक्ष पनवेल, विभाग विद्याधर चोरगे विभागाध्यक्ष पनवेलचे हे सगळे सामाजिक कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत आदरणीय साहेबांच्या हस्ते. प्रशांत कदम, सोनल कदम, सचिन मोरे, सुनीता सोनवणे, राकेश भोईर, प्रणव कारखानीस, कैलास हरिमाळी, विश्वास पाटील, दिनेश मांडवकर, विद्याधर चोरगे, नितीन जीवने. पनवेलमधील या सगळ्या समाजसेवकांनी आज आदरणीय साहेबांच्या हस्ते शिवसेनेमध्ये पनवेल ग्रामपंचायतीचे काही सरपंचसुद्धा आणि सदस्यसुद्धा या ठिकाणी आपल्या शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश करत आहेत. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की एम एम आर रिजनमध्ये होणारे जी ना डेव्हलपमेंट आहे, मग तो आट आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल की साहेबांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात अटल सेतूची निर्मिती झाली आणि पनवेल हा मुंबईला जवळजवळ तीस ते पस्तीस मिनिटांमध्ये कनेक्ट झालेला आहे. त्यामुळे पनवेलच्या मंडळींना विकास काय असतो याची जाणीव झाल्यामुळे आज शिवसेना सेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत हे सगळे प्रवेश करत आहेत. विकास हा एकच मुद्दा घेऊन हे संपूर्ण हे सर्व पनवेलकर आज शिवसेनेमध्ये सक्रियपणे सामील झालेले आहेत. कोस्टल रोड असो, सी लिंक असो, आपल्याला कल्पना असेल की विविध योजना असतील, कल्याणकारी योजना असतील, या सगळ्यांच्या बळावर महाराष्ट्रातल्या जनतेने आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेल्या विधानसभा नव निवडणुकीत भरघोस यश देऊन शिवसेनेचे साठ आमदार निवडून दिलेत. जनतेचा हा विश्वास संपादन केल्याने शिवसेनेवरचा शिवसेनेवरचा विश्वास हा कायम होत चाललेला आहे आणि हे ऋणानुबंध जनतेमध्ये पसरत आहेत. संजय सोनार वाचली ती पनवेलची अगोदरची होती साहेब. अरे खाली या, खाली ताई, खाली या तुम्ही, ताई इकडे इकडे उभे राहा. चेंबूरचे काही लोक आणि पनवेलची, चेंबूरचे माजी नगरसेवक शैलेश धीवर, त्याचप्रमाणे अतुल वंजारी, संतोष नाथ, महेश कांबळे, संतोष लोखंडे, व्यापारी मंडळाचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे नागपंथी गोसावी समाजाचे पदाधिकारी यांचा सगळ्यांचा आदरणीय साहेबांच्या हस्ते आज शिवसेनेमध्ये हा जाहीर प्रवेश झाला असं डिक्लेअर करतो. आजचा हा प्रवेशाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तुम्हाला सगळ्यांच्या सगळ्यांना शिवसेना परिवारामध्ये सामील करून शिवसेना पक्षातर्फे हार्दिक शुभेच्छा देत आहोत. आपण भगवा खांद्यावर घेतलेला आहे, धनुष्यबाण हाती घेतलेले आहे. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मग ती ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, नगरपंचायत असो, नगर परिषद असो, नगरपालिका असो, महानगरपालिका असो, या सगळ्यामध्ये शिवसेनेचा भगवा आपल्याला डौलाने फडकवायचा आहे. आणि पुन्हा एकदा छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्याला शिवसेनेची ही पताका अशीच फडकवत ठेवायची आहे. या ठिकाणी राज्याचे जलसंधारण मंत्री संजयजी राठोड साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत.
आद प्रवेशाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. उपस्थित सर्वांचे आभार. इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया सगळ्यांचे आभार.
तुम्ही आता इथे कुठे? शिवसेनेचे माजी चेंबूरमधला एक नगरसेवक होता.
आहे ना, शैलेश दिवर.
हां,
चेंबूर आणि पनवेलचे आज पक्षप्रवेश पार पडलेले आहेत, कसं पाहताय?
चेंबूरमधले माजी नगरसेवक शैलेश धीवर आणि अतुल वंजारी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस विमुक्त जाती भटक्या जमाती, आणि संतोष नाथ, उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस ओबीसी विभाग आणि नाथपंथी गोसावी समाज, आणि इतर महेश कांबळे आहेत, बाकी लोखंडे आहेत, इतर सर्व सदस्य व्यापारी महामंडळ आहे आणि इतरही पक्षातून अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मुंबईतून आहेत, पनवेलमधून आलेत आणि इतरही जिल्ह्यातून आज शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला आहे. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. संजय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक प्रवेश आज या ठिकाणी झाले. संजय सोनार यांच्या मार्गदर्शनाखाली देखील हे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी आज शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. सगळ्यांचं नाव घेत नाही मी, परंतु सगळे या ठिकाणी आलेले आहेत एका विश्वासाने. आणि शिवसेना, बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना, या शिवसेनेमध्ये अनेक पदाधिकारी स्वगृही परत आलेले आहेत आणि म्हणून त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपल्याला माहीत आहे की गेल्या अडीच वर्षामध्ये शिवसेनेमध्ये इतर पक्षातले, इतर बाळासाहेबांच्या विचारांचे कार्यकर्ते आपल्या शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत आणि त्यांचा एकच विश्वास आहे की खऱ्या अर्थाने जर विकास करायचा असेल तर शिवसेना दिलेला शब्द पाळते आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणावर लोकप्रतिनिधी, पदाधिकारी शिवसेनेमध्ये येत आहेत. मी त्यांचं मनापासून पुन्हा एकदा आज स्वागत करतो. यामुळे जे समाजातले विविध समाजातले लोक, कार्यकर्ते, पदाधिकारी शिवसेनेत येत आहेत, त्यामुळे खऱ्या अर्थाने शिवसेना देखील त्या भागामध्ये मजबूतीने पुढे जाते आणि शिवसेना त्यांच्या जे आलेत त्यांच्या पाठीशी देखील खंबीरपणे उभी राहणार आहे. त्यामुळे जो विश्वास त्यांनी दाखवला आहे त्या विश्वासाला सार्थ करण्याचं काम आमचे शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते करतील असा विश्वास देखील या ठिकाणी देतो.
सर, शिवसेनेचं युवा नेतृत्व आज परदेश दौऱ्यावरती गेलेलं आहे. शिव शिवसेनेकडून बाजू मांडली जाणार आहे भारताची. कसं बघता, डॉक्टर श्रीकांत शिंदे परदेश दौऱ्यावरती गेलेले आहेत आणि ऑपरेशन सिंदूर या यशाचं यशाची ती बाजू मांडणार आहेत भारताची.
खरं म्हणजे मी देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. कारण ऑपरेशन सिंदूर हे आपल्या लष्करातल्या जवानांनी, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांनी यशस्वी केलं आणि आतंकवाद, दहशतवाद याचा बिमोड केला, पाकिस्तानला जशास तसं उत्तर दिलं आणि आता फक्त चर्चा पी ओ के आणि दहशतवादाच्या विरुद्ध एवढीच चर्चा होईल असं आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी ठणकावून पाकिस्तानाला सांगितलं. आणि म्हणून जे देशवासियांच्या मनामध्ये जे चीड, संताप आणि एक बदल्याची भावना होती ती आपल्या लष्कराच्या जवा लष्करातील जवानांनी या ठिकाणी पाकिस्तानच्या विरुद्ध एक जे काम केलं खऱ्या अर्थाने आणि पाकिस्तानला धडा शिकवला. आणि हे ऑपरेशन सिंदूर जे आहे ते ऑपरेशन सिंदूर या आपल्या ऑपरेशननी पाकिस्तानला देखील मुंहतोड जवाब दिलेला आहे. आणि म्हणून आपली बाजू, आपल्या भारताची बाजू जगभरामध्ये किंबहुना अनेक देशांमध्ये हे शिष्टमंडळ जी सहा शिष्टमंडळ जी जाणार आहेत त्या शिष्टमंडळात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे एका शिष्टमंडळाचं नेतृत्व देखील करणार आहे. आणि ही मोठी संधी आहे खऱ्या अर्थाने. आणि एक खऱ्या अर्थाने इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म जो आहे या माध्यमातून आपल्या देशाची बाजू मांडण्यासाठी मोदीजींनी दिलेला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्या देशाचं जे काही ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून किंबहुना पाकिस्तानच्या विरोधामध्ये जे आपण भूमिका घेतली ही जगाला पटवून देण्याचं काम आपली सगळी शिष्टमंडळं करतायत. खऱ्या अर्थाने पाकिस्तानचा जो दहशतवाद आहे गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. कधीही आपण भारताने आगळीक केली नाही, भारताने पहिलं कधीही कुणावरही हल्ला करण्याचं काम केलं नाही, कुणावरही पहिलं जे पाकिस्तान नेहमी सव्वीस अकराचा मुंबईवरचा हल्ला असेल, त्याचबरोबर मुंबईतले बॉम्बस्फोट असतील, त्याचबरोबर संसदेवरचा हल्ला असेल, त्याचबरोबर सीमेवर लढणाऱ्या आपल्या जवानांना देखील या ठिकाणी लश आतंकवाद्यांनी लक्ष्य केलेलं असेल, असे अनेक जे काही पाकिस्तानने दहशतवाद पोसण्याचं काम केलं, दहशतवादाला बढावा देण्याचं काम केलं, ही बाजू पाकिस्तानचा दहशतवाद आणि आपल्या देशाचा खऱ्या अर्थाने या ठिकाणी जी आपण संयमी भूमिका घेतली हे जगाला आणि अनेक देशांना आपली बाजू मांडण्याचं काम हे सर्व शिष्टमंडळ करणार आहे. अशा प्रकारचं एक संधी मिळालेली आहे. खरं म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच शिवसेनेला याचा अभिमान आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, एमपीज की कमेटी गई है दूसरी कंट्रियों में, किस तरह से देखते हैं आप इसे, क्या कहना चाहेंगे?
मैं सबसे पहले ऑपरेशन सिंदूर कामयाब हुआ इस इसलिए मैं आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को धन्यवाद देता हूँ, उनका अभिनंदन करता हूँ. हमारे जो आर्मी, नेवी, एयरफोर्स के जवान जो है उनका भी अभिनंदन करता हूँ. और ये ऑपरेशन सिंदूर ये यशस्वी हुआ क्योंकि जो आतंकवादियों ने हमारे बेकसूर लोगों को पहलगाम में मारा, इसका बदला लेना ये हर देशवासियों के दिल की एक इच्छा थी, तमन्ना थी, एक बदले की भावना थी. उसे पूरा करने का काम मोदी जी ने और हमारे आर्मी, नेवी, एयरफोर्स ने किया है. अभी हमारी जो भारत देश की भूमिका और पाकिस्तान का आतंकवाद, दहशतवाद, जो आतंकवादियों को बढ़ावा देने का काम पाकिस्तान ने किया है, अभी जो आतंकवादी ढेर हो गए जिनको मार गिराया, उनके जनाजे में अगर वहाँ की आर्मी, वहाँ के पाकिस्तान के राज्यकर्ता जाते हैं खुलेआम, और जिन्होंने छब्बीस अकरा का हमला किया है, जो कसाब है उसका ट्रेनिंग सेंटर कहा था, उसे भी तहस नहस करने का काम हमारे जवानों ने किया है। ऐसे नौ दस आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त करने का, तहस नहस करने का काम किया। और इसलिए जो पाकिस्तान ने जो नक्सल सॉरी दहशतवाद, आतंकवाद को बढ़ावा देने का पाप किया है, ये भूमिका जो है पाकिस्तान की और हिंदुस्तान की, ये अन्य देशों को जो पता होनी चाहिए। इसलिए ये जो डेलीगेशन है उसमें खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे भी एक डेलीगेशन का नेतृत्व कर रहे हैं। ये हमारे लिए, शिवसेना के लिए गौरव की बात है और ये देशभक्ति है, ये राष्ट्रभक्ति है और हमारे देश की जो भूमिका है वो अन्य देशों को समझाने का काम ये जो शिष्टमंडल में जाने वाले लोग करेंगे। और ये आदरणीय प्रधानमंत्री जी ने जो मौका दिया है, इसलिए मैं उनका भी अभिनंदन करता हूँ, उनको धन्यवाद देता हूँ।
भाई, एक शेवटचा प्रश्न. खरं अर्थाने तर पालकमंत्री पदाचा तिढा सुटलेला नाहीये.
सर, एक राजकीय थोडा वेगळा प्रश्न
काल अजित पवार रायगड दौऱ्यावरती होते.
रायगडमध्ये रायगडमध्ये काय असं होतंय का की शिवसेनेला दाबण्याचा प्रयत्न असं काही होतोय?
शिवसेनेला दाबण्याचा प्रयत्न केला जातो.
बघा, एवढं देशभक्तीच्या नंतर देशभक्ती आणि राष्ट्रभक्ती तुम्ही त्याला प्राथमिकता दिली पाहिजे. हे बाकी विषय जे आहेत हे विषय सुटतील ते काय, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आपल्या देशातली सहा शिष्टमंडळं जगभरात जात आहेत, आपल्या देशाची भूमिका समजावून सांगण्यात ही आपल्यासाठी मोठी गोष्ट.
Thank you भाई.